आता इथं वधूवर पालक परिचय मेळावा पार पडला आणि इथं इकडं दोन मुली आहेत, इकडं दोन मुलं आहेत. आता हे वेगळे आहेत, हे मुली वेगळे आहेत. तर आता सुरुवातीला माईक कोणाकडे द्यायचा, तुमच्याकडे का यांच्याकडे?
त्यांच्याकडे.
कोणाकडे द्यायचा?
मुलांकडे.
होय,
कोणाकडेही चालेल.
हां होय, माईक कोणाकडे घ्यायचा?
कोणाकडेही चालेल.
घ्यायचं हां
कोणाकडे चालेल, चालेल कोणाकडे पण, काय अडचण नाही.
बघा आता सगळी पब्लिक सांगा, माईक मुलीकडे द्यायचा का मुलाकडे द्यायचा? मुलीचा काळ आलेला आहे.
बरं, काय काय सांगायचं होतं?
आता माझा माईक ह्यांच्या हातामध्ये देतो देतो हां घ्या. सुरुवातीला तुमचा परिचय सांगा.
नम्र
बोला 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 तुम्ही बोला.
नम्रता विजय सुतार, मी साताराहून आलेले आहे वधूवर सूचक मेळाव्यासाठी अखिल भारतीय सुतार समाज याच्याकडून.
हनुमंतराव पांचाळ यांचा हा जो महासंघ आहे आणि हा मेळावा आता पार पडतो इथं,
हां.
बाहेर नोंदणी चालू आहे ऑफलाईन ऑनलाईन.
हां.
तुम्ही नोंदणी कशी केली?
ऑनलाईन.
ऑनलाईन केली.
हां.
काय कारण त्याचं?
सर्च करता येईल ना, एक वर्षासाठी ते ॲप आहे ॲक्च्युली, एक वर्षाने होतं ना ते.
हो अच्छा. मग काय शिक्षण किती झालं तुमचं?
माझं बी फार्मसी झालं आहे.
बरं, काय अपेक्षा काय आपली?
मुलगा निर्व्यसनी असावा, थोडीफार शेती असावी आणि चांगला असावा, एवढेच अपेक्षा, आणि जॉबला वगैरे असं.
राहायला कुठं तयार आहे?
तसं काही नाही, जिथे जॉब असेल तिथे.
नाही, बऱ्याच बऱ्याच मुली म्हणतात की पुणे सोडणार नाही.
असं काही नाही, थोडी ना मी पुण्यातच जॉबला आहे.
अच्छा, हे तुमची तयारी आहे.
हां.
बरं, पलीकडे द्या माईक. काय तुमचा परिचय काय पूर्ण?
अ, नमस्कार सर्वांना. अ, माझं नाव स्नेहल मोहन महामुनी. अ, मी पण वा- सातारवरूनच आलेली आहे, पण आम्ही राहतो आळंदीमध्ये. हां, पुणा आळंदीमध्ये राहतो आम्ही. अ, माझं बी इलेक्ट्रिकल झालं आहे विद्याप्रतिष्ठान कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग बारामतीमधून. मी सध्या अ, फिलिप्स इंडिया लिमिटेडमध्ये ॲज अ टेस्ट इंजिनियर म्हणून जॉब करते आहे.
अच्छा, हे हनुमंतराव पांचाळनी हा जो कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल काय वाटतं?
अजून ॲक्च्युली मी हा फर्स्ट टाईम अटेंड करते वधूवर सूचक मेळावा आणि अ, यांनी जो ऑर्गनाईज केला त्यासाठी मी त्यांचे आभार मानते की अ, आपला जो समाज आहे सुतार समाज फार अल्पसंख्याक आहे आणि त्याच्यामुळे उच्च शिक्षित झालेल्या मुलामुलींना त्यांचे योग्य वधूवर सूचक अ, मिळत नाहीत आणि हा एक प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून दिला, त्यासाठी त्यांचे आभार मानू इच्छिते.
आता तुम्ही नोंदणी ऑफलाईन केली का ऑनलाईन केलेली?
मी आधी ऑनलाईन रजिस्टर केलं होतं आणि आज ऑफलाईन दोन्ही प्रकारे केलं आहे.
बरं, तुम्ही इथे येण्याच्या पूर्वी कुठलं स्थळ वगैरे काय आलं होतं कुठलं?
आले होते पण अ, ते मला आवडले नाहीत.
आवडले नाही?
हां, म्हणजे ते माझ्या
जरा इथं थांबूया आपण, तू इकडे बस जरा.
आता जरा जास्त बोलते मुलगी आहे. काय नेमकं आवडलं नाहीत म्हणजे काय, कसं काय आवडलं?
पहिली गोष्ट तर आम्ही मा- माझी फॅमिली माळकरी आहे. सो माझं फर्स्ट रिक्वायरमेंट is की नवरा माळकरी आणि निर्व्यसनी असावा.
आणि जर नवरा तसा माळकरी भेटला आणि त्यानं नंतर जर कधी काय खाल्लं,
जर तो माळकरी असेल तर पुन्हा असं नाही होऊ शकत. जर तो सच्चा माळकरी असेल.
बघा सांप्रदायिकवर विश्वास आहे मुलीचा. हां
आम्ही सुद्धा माळकरीच आहोत. माझे काका कीर्तन करतात.
हां
माझे काका कीर्तन करतात.
अरे वा, छान. बर, हां,
माझे बाबा कीर्तन करतात.
अच्छा. किती भाऊ भाऊ किती
मला दोन भाऊ आहेत लहान.
लहान आहेत?
हां, मी स्वतः मोठी आहे.
मोठं कोण आहे घरात? बर, शिक्षण कुठं झालं?
हां, बा बारामतीला.
बर, पवार साहेबाच्या गावात.
हां,
बारामती म्हटल्यानंतर काय?
पवार साहेब.
बरं, आता मग मुलाचं शिक्षण वगैरे काय, जॉब असावा असं काय अपेक्षा आहे आपली?
हो, निश्चितच जॉब असावा, निर्व्यसनी असावा आणि पूर्ण फॅमिली असावी, हे माझे एक्सपेक्टेशन आहे.
म्हणजे त्यांच्या घरामध्ये पूर्ण फॅमिली, सासू सासरे सगळे सांभाळणार.
हो हो, सर्वजण असावे.
सध्या तर कोणी तयार नाही की सासू सासरे असं, म्हणजे अपेक्षा असते आई वडिलांची, शेती असावं, मुलीला एकुलता एकच मुलगा असावा, मुलगी घराच्या बाहेर निघणार नाही.
नाही, मला पूर्ण फॅमिली हवी, पूर्ण फॅमिली हवी आहे.
अच्छा, फॅमिलीचं भार सगळं सांभाळणार.
हां, हो. मी लहानपणापासून आई वडील माझे दोन्ही जॉब करतात. मी दोन्ही भावांना सांभाळून इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे.
कुठं?
सो मला इथून पुढेही वाटतं की एक फॅमिली पूर्ण असावी ज्याच्यामध्ये सगळे असावेत.
अच्छा,
आई वडील, नणंद भाऊजाई, त्याच्यानंतर दीर, सगळे असावेत फॅमिलीमध्ये.
काय कारण आहे बरं त्याचं?
जॉईंट फॅमिलीमध्ये जबाबदाऱ्या येतात, पण काय आलं हां, जबाबदाऱ्या असतील, बट तुमचं एक प्रेम आपुलकी जी असते ना ती वाढत राहते आणि मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी सगळ्या कार्यामध्ये असावेत असं मला वाटतं.
बघा, या मुलीने सर्व खोडून काढले. आता मी एक मुलाखत घेतली बाहेर, तर बरेच मुलाचे जे आई वडील होते किंवा मुलं होते ते म्हणत होते मुलीची अपेक्षा जास्त आहेत किंवा मुली नोकरदार नवरा मागतात, शेती असावी, असं काय बऱ्याच मुलीची अपेक्षा आहेत असं सांगत होते. मात्र या मुलीनं पूर्णच खोडून काढलं सगळं. हां, बाहेर म्हणत होते ना तिथे की मुलीची अपेक्षा मुलीची अपेक्षा खूप असतात.
येस, खूप नाही आहेत माझे, एवढ्याच अपेक्षा आहेत.
अच्छा, बरं. हे सर हनुमंतराव पांचाळ यांचा हा महासंघ जो आहे यांनी सगळा मेळ घातला आहे सगळं, कसं काय वाटतं त्याच्याबद्दल?
खूप सुंदर मेळ घातलेला आहे.
हम्म.
सॉरी,
हम्म.
मी मगाशी बोलून गेले की मी आत्तापर्यंत कधीही आले नव्हते अशा मेळाव्यांना आणि मी आज फर्स्ट टाईम पाहिलं की एवढा समाज एकत्र, सुतार समाज पहिल्यांदा सगळ्यांसमोर एवढा पाहिला बघायला भेटला मला आज, जो की मी आत्तापर्यंत घरचे जे आपण लग्न फंक्शन अटेंड करतो तेव्हाही एवढा सुतार समाज कधी एकवटलेला पाहिला नाही, जो मी या प्लॅटफॉर्मवरती पाहिला.
अच्छा,
सो
अच्छा, तुला आता इथून जर स्थळ भेटलं कुठलं इथं, तर त्याचे तू काय सुरुवातीला काय पडताळणी करशील? तुला समज एखादं स्थळ आलं किंवा तुला चॉईस झाली तुझी, एखाद्या मुलाला तू पसंत केलंस किंवा मुलानं तुला केलं, पहिलं पहिली चॉईस काय असेल काय असेल?
पहिलं एज्युकेशन माझ्यासाठी आहे, दुसरं फॅमिली, जसं मी मगाशी बोलले,
फॅमिली सोडत नाही.
फॅमिली हवी आहे मला. फॅमिली, एज्युकेशन आणि मग बाकी बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन तर पप्पा करतीलच, त्या गोष्टी मी पप्पांवर सोडेल.
अच्छा, आले का आई पप्पा इथं?
हो आहेत, दोघंही आहेत.
दोघं पण आले. कुठे जॉब करतात ते?
पप्पा वाई एम I D सीमध्येच काम करतात. आई आत्ता गृहिणी आहे, जेव्हापासून मी जॉबला लागले तेव्हापासून ती गृहिणी आहे.
अच्छा, बघा आता इतर म्हणते सासू सासऱ्यासोबत राहायचंय, तुझं कसं?
हो मग. हो, मलाही राहायचं जॉईंट फॅमिली असावी, कारण माझी पण जॉईंट फॅमिली. माझे काका, काकू, भाऊ, बहीण आम्ही सगळे एकत्रच राहतो. त्यामुळे मलाही तशीच फॅमिली हवी आहे.
आता लोक बरेच म्हणतात की मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, खरं आहे काय?
सगळ्याच मुलींच्या आहेत असं नाही ना, त्यातही काय असतात ना.
तुम्ही दोघी तरी म्हणताय की आम्ही फॅमिलीत राहायला तयार आहे.
हो हो.
नक्की एवढ्या लोकांसमोर वचन देते?
हो हो.
हां, अपेक्षा काय तुझी? कसला मुलगा पाहिजे?
माळकरी असेल तर मलाही चालेल, पण शक्यतो मुलं माळ घालत नाहीत, कारण ते बाहेर जातात त्यामुळे. त्यामुळे आम्ही खात नाही, पण माळ नाही घालत. विश्वास असेल तर बघा, कारण मलाही दोन तीन स्थळ आली, त्या मुलांच्या काही माळ नव्हत्या गळ्यात, पण माझ्या आहे. पण असं कोणाला जबरदस्ती नाही ना करू शकत.
म्हणजे माळवरच अडून बसलं का सगळं आता?
तर <laughs> तसं नाही.
मग आता आता काय?
हां, शाकाहारी असावा मुलगा, कारण मी म्हणजे आपण म्हणतो ना, आमच्यात कोणी वाटलेलं नाही असं, तशा फॅमिलीतून आहे मी, त्यामुळे.
बरं, जास्त दीर असले, नंदात चार पाच असले तर?
आता ॲक्च्युली एवढ्या नसतात कोण, आपल्यावरूनच घ्या ना जास्तीत जास्त. मी तर एक
जर योगायोग झाला तर?
योगायोग झाला तरी चालेल, कारण मी एकुलती एक आहे.
छान, टाळ्या वाजवा एकदा जोरात तिच्यासाठी. आपण आता मुलींची बाजू जाणून घेतलेली आहे, मुलींनी छान प्रकारे आपल्याला संवाद साधलाय. मात्र आता मुलं आहेत पलीकडं, त्यांनी पण नोंदणी केलेली आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. द्या माईक मुलाकडे आता या. हां, नाव काय आपलं?
हो. सर्वांना प्र- सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव किशोर रामचंद्र सुतार, मुक्काम पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
आता इथं नाव नोंदणी केली तुम्ही?
हां, केलेली. ऑफलाईन नोंदणी केलेली आहे.
बरं, काय करता तुम्ही?
सध्या मी पुण्यामध्ये व्यंकटेश्वर हॅट्रिसमध्ये क्यू सी ऑफिसर म्हणून कामाला आहे.
वय किती आहे तुमचं आता?
माझं आता तीस वय आहे.
बरं, लग्न झालं नाही अजून स्थळ?
हां, लग्न नाही झालेलं.
मग कुठलं इथं नाव नोंदणी केली आता?
हां, केलेली.
मग कुठलं स्थळ बघितलं होतं का नाही अजून याच्या अगोदर?
अजून तर याच्या अगोदर बघितले बरेच, पण शक्यतो काय होतं आहे, ज्यावेळेस आपण अपेक्षा घेऊन, म्हणजे आपण अपेक्षा काही ठेवत नाही मुलीकडून, साधारण बारावी असेल तरी चालते, पण आईवडिलांची अपेक्षा अशी होते की पहिलं शेती आहे का, दुसरी गोष्ट तिला त्याला पुण्यामध्ये घर आहे का, ह्या अपेक्षामध्ये वाढत चाललेली.
हं. हं. आता ह्यांनी तरी सांगितलं की तसं काही नाही म्हणून.
नाही म्हणतेत, पण ज्यावेळेस आपण तिथपर्यंत पोहोचतो त्यावेळेस
अरे मग काय खोटं बोलतात काय?
आता बरेच जण आहे, तुम्ही विचारू शकता तसं, म्हणजे जिथपर्यंत आपण जातो त्या अपेक्षा वाढत. समोरासमोर येणं लांबच. सुरुवातीला प्रथम प्रश्न तुमचं घर आहे का पुण्यामध्ये, घर आहे तर शेती आहे का, तिसरी गोष्ट परमनंट आहे का, ह्या गोष्टी चालतच आहेत. आपण सर्वसाधारण बारावी म्हणतोय, त्यांची सुद्धा अपेक्षा तीच आहे आईवडिलांची. मुले मुले बाजूला राहिली, फक्त आईवडीलच.
म्हणजे म्हणजे आई वडीलच अगोदर सगळं.
अशी सध्या परिस्थिती चालू आहे. हां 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 तसंच होत चालू.
मग बरोबर आहे ना, मुलगी द्यायची त्यांची तुम्हाला.
हो की बरोबर आहे, पण त्यांच्या त्या अपेक्षा आहेत ना, त्यामुळे सगळं अडून राहिलेलं आहे.
बरं, काय तुम्हाला काय वाटतंय बरं आता कशामुळे हे सगळं असं चाललंय हे?
आता हे अपेक्षांवरच चालवलं आहे सगळं. आपण बारावी असलं तरी आम्ही काही म्हणत नाही, पण त्यांचं त्या अपेक्षा चालूच आहेत असं. आणि आमच्या अपेक्षा काही बारावी का ग्रॅज्युएशन असावं एवढंच आहे. आम्ही काही परमनंट आहे काय बाकी काय वेस.
आता कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
सध्या बारावी असेल तरी चालते किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तरी चालते, काय हरकत नाही.
आता हनुमंतराव पांचाळ यांचा महासंघ आहे, महाराष्ट्रामध्ये काम करतायत, हे हे काम कसं वाटतंय बरं तुम्हाला?
हां हां हं, हं. हे काम म्हणजे बरोबर आहे. आणि एक भरपूर समाज, एकतर आपला समाज कमी आहे आणि तळागाळातून समाज हा गावगावावरून एकत्र इथं आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे आणि त्याच्या त्याच्यामधून एकमेकांना गाठी पडून त्यांचे लग्न व्हावेत हीच अपेक्षा.
अच्छा, तुम्ही इकडे या, तुम्ही पलीकडे बसा थोडं.
बाकी.
बघा, मुलींच्या अपेक्षा मुलांच्या अपेक्षा मी तुम्हाला दाखवतोय. आता आणखीन एक इथं मुलगा आहे. काय नाव तुमचं? एक हां बोला.
अ, माझं नाव अभिजित विलास सुतार, मी सांगलीहून आलेलो आहे.
शाळा किती झाली?
अ, मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे इथून सिव्हिल या विभागातून डिग्री घेतलेली आहे. त्यानंतर आज सध्या अ, सध्या मी Walchand college of engineering Sangli येथे पी एच डी करत आहे सिव्हिलमध्ये, सिव्हिल स्ट्रक्चरमध्ये.
खाली हां. बरं, कुठलं स्थळ वगैरे काय आलं होतं का?
नाही, आता सध्या फर्स्ट टाईमच आलो इथेच. मी यावेळी फर्स्ट टाईमच आलो, अजून बघितलं नाही.
म्हणजे कुठं स्थळ बघितलं नाही आतापर्यंत तुम्ही?
नाही, अजून नाही बघितलं.
बरं, काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा सध्या मी कसं आहे, A I C T doctor fellowship या अंडर मी पी एच डी करतो. साईड बाय साईड घरचा कन्स्ट्रक्शन बिझनेस आहे, तोसुद्धा हँडल करतो. तर अपेक्षा अशीच आहे की मला बिझनेसला पुढे मदत करणारी हवी, त्यामध्ये सिव्हिल किंवा आर्किटेक्चर या फील्डमधली हवी.
अच्छा, मुलीचं प्रमाण कसं वाटतंय?
आहे सध्या आता मी जे अपेक्षा धरले आहेत म्हणजे सिव्हिल किंवा आर्किटेक्ट ह्या फील्डमध्ये, तर अजून तरी सध्या तसे काय सापडले नाहीत बायोडाटा. Let's see आता नवीन काय मिळतात काय.
या अ, वधूवर अ, पालक परिचय मेळाव्याबद्दल काय वाटतं की हे पांचाळ सरांनी सगळं हे घडवून आणलं आहे, महाराष्ट्रातले इथं वधूवर आलेत, पालक आलेत, त्यांचे आई वडील, आई वडिलांच्या पण अपेक्षा असतात.
बरोबर.
आता बरेच अ, बाहेर म्हटले की अ, जास्त प्रमाण मुलांचं आहे इथं आलेलं आहे, मुली घरी आहेत आणि आई वडिलांनी त्यांच्या अ, इथं नावनोंदणी केली, काय वाटतं त्याबद्दल?
नाही, ज्या आता मी अपेक्षा घेऊन आलतो इथे, तर त्या माझ्या अपेक्षा पूर्ण होईल असं मला गॅरंटी वाटते, कारण भरपूर जणांची नोंदणी झालेली आहे, तर असे बरेच बायोडाटा मला इथे भेटतील ह्याची अपेक्षा आहे.
अच्छा, अ, ह्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, अरेंजमेंट खूपच चांगली केलेली आहे. जेवणाचे असू दे, बाकी सगळ्यांचे परिचयाचे असू दे, रजिस्ट्रेशनचे असू दे, ऑनलाईन पण सुविधा यावी चालू केलेली आहे. तर खरंच सुविधा चांगली सगळ्यांसाठी अवेलेबल केलेली आहे, त्या त्यासाठी सगळ्यांचे धन धन्यवाद.
एक आता अ, बाबांनी एक सूचना केली मागं, सामुदायिक विवाह जर ठरला करायचा विवाह सोहळा तर तुमची तयारी असेल ते?
नाही, कशी घरच्यांची पण जर अपेक्षा असते की मुलाचं लग्न मोठं ह्याच्यात व्हावं, तर कसं आहे सगळ्यांच्या निर्णयानं तो निर्णय राहील.
हो, काय सांगशील सामुदायिक विवाहाबद्दल काय वाटतं? एकत्रित लग्न केलं जाईल गावात?
आवडेल का सामुदायिक विवाह करायला आवडेल का?
हो, तुला?
मी अजूनपर्यंत सामुदायिक विवाह सोहळा कसा असतो एक्झॅक्टली मला माहिती नाही आहे, पण मला लग्न साध्या पद्धतीने, त्याची फॅमिली, माझी फॅमिली आणि रजिस्टर मॅरेज करायचं आहे मला.
बघा, इथं तुम्हाला अ, मुली आल्या होत्या, मुलं आले होते, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली. नेमकं काय मत आहे मुलींचं आणि मुलांचं सुद्धा काय मत आहे, पुणे या ठिकाणी याची मुलाखत दाखवलेली आहे. कशी वाटली मुलाखत सगळ्यांनी नक्की कळवायची आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि शेअर करायचं. मी हुकमत मुलाणी, Osmanabad, पुणे, धाराशिव.